तर बघा, घरी यायला खूप उशीर झाला आणि आम्ही गेलो होतो. माझ्या जावेचे वडील संक्रांती दिवशी वारलेले होते, खूप वाईट झालं त्यांचं. आणि त्यांना असं आम्ही भेटायला गेलो होतो. येताना माझी दुसरी चुलत सासूबाई भाजी दिली होती, आता तसंच ठेवलंय. सकाळची भांडी बाहेर होती, ती आत आणली, जेवलेली भांडी सगळी ठेवली. आणि आज गावात ना हळदी कुंकू आहे. तुम्ही म्हणता आता हळदी कुंकू संपलंय, पण तो कुठे चालले? पण आता इलेक्शन वगैरे चालू आहेत ना, मग आता जे कोणी उभारले ना त्यांची मिसेस येणार आहेत आणि सगळ्या बायका आम्ही एकत्र येणार आहे. तर सगळे चालू आहे आता एकत्र. एक जाऊबाई आले इथं आणि बाकीच्यांना तयार व्हावं बोलले, तर मी अशी तयार झालेली. ह्याच्यावरचं ब्लाऊज काय मला आता बसेना, त्यामुळं ट्रचेबल मी <laughs> ब्लाऊज घातले आणि सुटेबल पण होतो सोनली कलर असल्यामुळं. तर परिसय माले आई कोणी घाल आणि असं एक गजरा घातलेला आहे आईने आणलं, त्यातलं एक कानातलं घातलंय. तू बघू तुझं लुक. चला म्हणलं चल, तू पण चल, परी पण चल. त्यांची शाळा पण आज सुट्टी आहे. हा ये कुठं तिकडे जाणार आहे, यात्रेने सुट्टी आहे. आणि आज आणि काल इतकं खायला मला खाऊया लागलेलं ना, म्हणजे ज्यांनी मला आता हे दिलंय ना चिकाचे वड्या, त्यांनी असं मस्त पेठा चॉकलेट असं दिलेलं आहे. खायचं काय झालं नाही, कारण की इतक्या घाईने जेवलं मी. जिथून आता मी आले, अर्धे एक चपाती खाल्ल्या असेल, म्हटलं आता राहू दे, आल्यावरच खाऊ. तर चला थोडंफार तिथलं शूटिंग पण घेते गावातलं. जाऊन देत नाही. ए, त्या डब्यात पाणी घे की सोनू, पाणी पाणी घे, पाणी डब्यात प्यायला त्याला. त्याला पाणी पाहिजे का? बघा त्याला खेळायला आले, आता आपण बांधतोय, वेळ लावल मला. धर हे चपाती खायची आणि पाणी काय, आणि गपचूप बसायचं. पान ठेवते की येतंय, या या लवकर, या लवकर. हा ये परत चल. चला सगळ्या बायका जमा होऊन चाललंय. येतो येस तर ना काय झालं, 3:30 वाजले आणि नाही नाही म्हणत बऱ्याच बायका असे जमलेल्या आहेत आणि बऱ्याच बायका यायच्या आहेत. येऊन असं आम्ही जागा धरलेले आहेत आणि ज्या पाहुण्या यायच्या आहेत त्या पाहुण्या काय आलेल्या नाही, आलेच नाही. तर म्हटलं आता चला छान असं अंथरूण वगैरे सोय केले. आणि कुठे हळदी कुंकू ठेवले, जिथं आम्ही नेहमी अंबाबाईच्या मंदिरात त्याच ठिकाणी, नेहमीच्याच ठिकाणी हळदी कुंकू भरलेलं आहे. तर चला कार्यक्रम चालू झालं का मग आपलं तुम्हाला मी तुमच्याशी शेअर करते.
स्वागत
हाय. छान दिसते.
आज आपण या आलेगावच्या श्रीराम मंदिरामध्ये हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी सगळे एकत्र जमलेलो आहोत. चारुतांच्या ह्याच्याखाली, मार्गदर्शनाखाली आपण आजचा कार्यक्रम घेणार आहोत. तर या कार्यक्रमामध्ये आम्हाला एक छोटीशी स्पर्धा घ्यायची आहे. उखाण्याची स्पर्धा. उखाणे सगळ्यांनाच येतात आणि आवडीचा, काही जणींचा तो आवडीचा विषय असतो, काही जणी लाजतात, ते पण माहिती आहे.
नाही बाई, एवढे आता उगा आता स्पर्धा
हा थोडासा फक्त आपल्याला नवीन नवीन उखाणे ऐकायला मिळणार आहेत. जरा शांततेचं सहकार्य.
छोटी छोटी पाच दहा नावं घ्यायची, छोटी नाही घ्यायची. छोट्यातली दहा घ्यायची.
छोटी छोटी घ्यायची.
ऐकू येत नाही.
थांबा एक मिनिट.
जाता झाडाला खारक्या लागल्या थोड्या, बसा घेतलं घोड्या, घोड्या चाल हलके, बसा घेतली पालखी, पालखीत आले भोंड, बसा घेतली हत्तीची सोंड, हत्तीच्या सोंडाला पाचरा जेवते, नवऱ्याचं नाव घेते हळदी कुंकासाठी.
स्वस्तिक चिन्ह आहे शुभ कार्याची खूण, संदीपरावांचं नाव घेते बाबुरायांची सून. मंगळसूत्राची वाटी आहे सौभाग्याची खूण, संदीपरावांचं नाव घेते विश्वासरावांची सून. दिव्यावर वाती, वातीवर मोती, संदीपरावांचं नाव घेते त्यांची सौभाग्यवती. संध्याकाळच्या वेळी गुलाबाची फुलते कळी, संदीपरावांचं नाव घेते सुवासिनीच्या वेळी. चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, संदीपरावांचे नाव घेते सुवासिनीच्या पुढे. राजहंस पक्षी डोळे, संदीपरावांचं नाव माझ्या हृदयात खेळे. रामाने जन्म दिला मातेने, पालन पोषण केले पित्याने, संदीपरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, संदीपरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. साता समुद्रापलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, संदीपरावांचे नाव घेते मी सुखी आहे सासरी. महादेवच्या पिंडावर बेल वाहते वाकून, संदीपरावांचं नाव घेते सर्वांचं मन राखून.
बस.
याने एका मिनिटात 10 नावं घेतले आणि 10 घेतले.
आयुष्यात म्हटलं लाजून लपून जर बसलं तर धाडस अजिबात निर्माण होणार नाही स्वतःमध्ये. आज म्हटलं थोडंसं धाडस करूयाच. उखाण्याची स्पर्धेमध्ये सगळ्यात आधी मीच उठले आणि थोडंसं खरंच पुढे गेल्यानंतर इतकं घाबरायला झालं ना, पण परत विचार केले जर मी असं घाबरत गेले तर मी पुढं जाईन कशी. तर बघू आपण कुठं एवढ्या मोठ्या स्टेजवर मंचवर उभा राहिले की एवढं घाबरायला आपली ही थोडीशी सुरुवात आहे. तर उखाणे घेतले सुद्धा, एका मिनिटात 10 झाले सुद्धा. आणि माझं बघून बऱ्याच मजा म्हणजे आता माझ्या आईच्या आईच्या म्हणजे म्हणजे चुलत सासवा किंवा मावशाच्या आईच्या धरा बरेच बायका उठल्या. फक्त त्यांचं इथंच घोळ झाला. जुन्या बायकांचा घोळ कुठं होते सांगू का तुम्हाला? भरमसाठ उखाणे म्हणजे मोठे घेतात. 1 मिनिटाच्या आत 10 उखाणे घ्यायचे म्हटल्यानंतर छोटे छोटे उखाणे घेऊन आपल्याला थोडंसं डोकं लढवून 10 उखाणे पूर्ण करायचे असतात. पण काही बायका काय हांड्यावर हांडा, कळशीवर कळशी, घागर आली, ही आली, त्या आली, इतकं 1 मिनिटाच्या वरती एकच उखाणा त्यांचा होत होता. इथंच त्यांचं थोडंसं चुकत होतं. पण त्यांना सुद्धा मी दाद देते की खेडेगावच्या ठिकाणी बाहेर कुठं नाही गेलेल्या बायका असंच कधी समोर असं गावाच्या असं स्टेज म्हणजे पुढं न येता तरीही धाडस केले, हेच महत्वाचं आहे. हो, हातपंप पाहिजे, कारण सोनारशेत तिथं मेन आहे. कारण तिथे गेल्यानंतरच मग सिद्धनाथाला लोक येतात आणि बाहेरची लोक येतात, बाहेरचे लोक येतात. नाही नाही, ग्रामपंचायतीचं आहेत, पण आता दादा थांबलेत ना. जेव्हा ते आता निवडून येतात त्यांची आता गावं ठरलेलं आहेत, मग त्यांनी प्रेशराईज केल्याशिवाय काम होते का?
आपल्याला तर हे सगळं करून घ्यायचं असलं तर अगोदर आपण जिल्हा परिषद मध्ये पाठवायला पाहिजे.
निवडून हो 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 पाठवूया की, पाठवूया. फक्त आम्ही बोललेलं तुम्ही लिखाण केलेलं जरा टिक मार्क करून ठेवा. ऑलरेडी टिक मार्क करा, काम करायच्या आधी टिक मार्क करा त्याला.
विसरू नका. आणि मुलं सकाळी ना, आता आलेगाव आपलं लांबच आहे सांगोल्यापासून. काय मुलं आता स्पर्धा परीक्षेला बसतात, जसं की आता माझीच मुलगी जाते सकाळी, तर सोय नसतेच. 8ची गाडी होती, ती 8ची गाडी पण नाही, STची सोय नव्हती. मग मुलं स्पर्धा परीक्षेला बसणार कसं? मग हुशार विद्यार्थी मागे पडतात.
आता माझं झालंय ना.
मग एखादी ST सकाळचे 2 एक्स्ट्रा पाहिजे. मग आपलं सरकारी जे काय आहे, सकाळची जर ST असेल तर मूल जातं, संध्याकाळच्या टायमिंगला गाडीतच ते येतं ना आपण ठरवलेल्या गाडीमध्ये.
आणि ह्या हळदी कुंकवामध्ये जे काय आपल्या महिलांच्या समस्या वगैरे जे आहेत ते समस्या वगैरे मांडायचं होतं. मांडायचं म्हटलं तरी पण सगळे घाबरगुंडी उठली होती सगळ्यांची. म्हटलं आता आपण समस्या मांडल्याशिवाय काही होणार नाही. म्हटलं चला, मला उठायचं काय होत नव्हतं. मी आधीच सांगितलं होतं की मी प्रेग्नेंट आहे, मला उठायला येत नाही, पण मी खाली बसून माझ्या जे काही समस्या आहेत ते मात्र मी सगळं मांडणार आहे. खूप छान असा हळदी कुंकू पार पडलं बरं का, अक्षरशः अगदी पद्धतशीरपणे. आता तुम्ही म्हणचाल आता हळदी कुंकवामध्ये समस्या कोण मांडेल का, कारण की ज्यांनी हळदी कुंकू केलं होतं का नाही ते एक प्रतिष्ठित व्यक्ती होती. जसं की बघा माझी आमदाराची बहीणच आलेल्या होत्या ना, त्यामुळं काही समस्या जर मांडल्या तर काही हरकत नाही. आणि आता सध्या निवडणुका पण जवळ आलेल्या आहेत ना, चला म्हटलं आपल्या समस्येला दाद दिली तर दिली, नाही दिली तर नाही दिली, शेवटी त्यांचा प्रश्न आहे, आपण आपलं मत मांडलं हेच महत्त्वाचं आहे. आणि म्हणजे काय मांडू काय नाही असंही बायकांचा खूप प्रश्न पडतो. आणि कसं होते माहिती आहे का, एक घाबरगुंडी पण उठते की मला कोण मागे पाठीमागे कोण बोलेल का, पण याचाही विचार आज न करता म्हटलं आज जे काय माझ्या मनामध्ये आहे ना ते वैयक्तिक आपण म्हणजे फायदा घेण्यासाठी तर बोलत नाही ना, आपल्या गावाच्या विकासासाठी किंवा लहान मुलांच्या म्हणजे समस्या जे काय आहेत शाळेत जाण्या येण्यासाठी खेडेगावात.
त्या बायकांना ना वॉशरूमला जाण्याची सोय नाही. आणि वैयक्तिक आता जे बैठक चालवतात त्यांची अशी एवढी परिस्थिती नाही, पण ती सेवा करतात, स्वतःची जागा हॉल वगैरे बरंच त्यांची आता गुंतवणूक त्यांनी केल्या त्या गोष्टीसाठी, आणि ते त्या आता वापरू पण शकत नाही त्या गोष्टीसाठी आहे म्हणून. पण ते
मी तुम्हाला सांगितलं की मी स्वतः पैसे मंजूर केले होते वॉशरूम साठी सगळीकडं, पण तो निधी माघारी आला आपला.
वॉशरूम एक त्या महिलांना पाहिजे. हा, कारण की बऱ्याच यंग असतात लोक.
जागा दिली तर आम्ही बांधणार ना हो त्या जागेवर.
हा,
आम्ही जागा काय
देतील की.
तुम्हाला नाही
आणि जागा तुम्हाला जर वॉशरूमचं जर बोललं,
तुम्हाला तीच विनंती करते की तुम्ही जागा मला द्या, त्याचा प्रस्ताव तयार करा.
जागा वॉशरूमला तुम्हाला मिळेल ना. आता ह्या बैठक चालवतात, आता त्यांनी एवढं मोठं, ह्याच्यापेक्षा मोठं हॉल आहे डबल.
नुसतं तुम्ही अशी जागा दाखवल्यावर काही होत नाही.
नाही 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 देतात.
जागा सरकारच्या नावावर करायला लागते, बक्षीसपत्र द्यावं लागतं.
आज मला इतकं छान वाटलं की उखाण्याच्या स्पर्धेमध्ये माझं पहिला नंबर आला आणि त्यानिमित्त ना त्यांनी असं स्टीलचं एक ताट ठेवलं होतं. आता महिलांना काय पाहिजे असतंय, किचनचे उपयोगी वस्तू किंवा स्वतःसाठी कुठली साडी वगैरे, तर त्यांनी मस्त ताट ठेवलेलं होतं. तर आज मला ना पुढे बोलवून छान बक्षीस वगैरे दिलं, छान वाटलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाण म्हणून त्यांनी ना चहाचे खूप चांगले अशी कपं आणली होती. तर सरसकट सगळ्या बायकांना त्यांनी चहाचे कपं, पान, सुपारी, तिळगुळ, हळदी कुंकू सगळं अगदी व्यवस्थित असं केलेलं होतं. तर आज मला कप आणि ताट ह्या दोन्ही गोष्टी मिळालेल्या होत्या. माझ्यासाठी तुम्ही म्हणताल अश्विनी किती कौतुक चालले, पण माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे.
अश्विनी बाबर त्यांना आपण एक छोटासा.
एक. थांब, तिकडं आधी बोल. हा, इकडे. अरे, फोटो काढायचा होता. ते पिंक पण. हे यार.
त्याला चपाती खाल्ली ना, आल्या आल्या त्याला सोडलंय असं करायला
किती फास्ट, किती फास्ट! अगं ग ग, किती जोरात पळून आला.
जोर. ए गा बस, चल चल चल, आता सोडलंय ना तुला.
ओगो माझी सोना, काय? अरे अरे, नको नको नको.
ए सोड.
वेड आहेस का तू? वेड आहेस?
शेळ्या वरडायला लागलेत, लकी अंगावर यायला लागलंय, सगळी वरडायला.
आगाव.
हा आई आई, चल वैरण टाकू तुला, पण टाकू तुला चपाती टाकू, त्यांना वैरण टाकू.
अरे माझ्या सोन्या, गप बस की, अंगावर काय आहे?
खाल्लाय चपाती परवा, त्यांना वैरण टाकू, चार चार काढायला.
काय झालंय? कुठे राहायचंय?
या बाळा, मी डायरेक्ट आज जाते.
ए नको, गप बस लकी.
हा हा
बरं इकडे परवा.
कुठे गेला ग हा?
बरं.
दमला, पाणी प्यायला गेला.
परत जा ना. ते त्यांचं काय टाके बोलायला लागले. जा शानमध्ये बाहेर.
काय झालं? किती फास्ट तुला गप.
त्याशिवाय गप बसत नाही.
किती खाल्लं त्यानं?
चपात्या चपात्या.
थांब, सँडल तर काढू दे.
लई येडा आहे.
लगे तुला चपाती आणू.
कुत्रा अंगावरच आले.
मी सोडलं नव्हतं.
मी आहो, तिचा आवाज आहे तर वरडा लागलाय.
कशाला सोडलं?